सिंगल यूज प्लास्टिक बंदीबाबत कार्यशाळा. कोल्हापूर महानगरपालिका प्रदूषण नियंत्रण मंडळ व कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजच्या संयुक्त विद्यमानं कोल्हापूर चेंबरच्या कार्यालयात कार्यशाळा आयोजित केली होती. यामध्ये कोल्हापूर शहरातील सर्व प्लास्टिक विक्रेते, दुकानदार, व्यापारी सहभागी झाले होते. यावेळी महापालिका उपायुक्त परितोष कंकाळ साहेब व सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील साहेब यांनी प्लास्टिक बंदीबाबत आयोजित केलेल्या कार्यशाळेत सर्व व्यापारी वर्गाला सिंगल यूज प्लास्टिक बंदीबाबत व कायद्याबाबत माहिती देण्यात आली. तसेच कोल्हापूर शहरात 280 टन कचरा निर्माण होतो. त्यातील 180 टन कचरा नुकताच प्लास्टिकचाच असतो. प्लास्टिक वापरानं अनेक आजार होत असून जीवघेणा असणारा कर्करोग देखील प्लास्टिक वापरामुळे होतो. एकल वापर जसे द्रोण, पत्रावळी, प्लास्टिकचे चमचे, प्लेट्स, थर्मोकॉल, स्ट्रॉ यावर पूर्णतः बंदी असून त्याचा वापर व विक्री केल्यास कायदेशीर दंडात्मक कारवाई करण्यात येणार. सर्व व्यापारी वर्गानं एकत्रित येऊन सर्व एकल वापर प्लास्टिकची विक्री न करता त्यास पर्यायी कापडी पिशवी, कागदी पिशवी तसेच नवनवीन येणारे विघटनशील घटक वस्तूंचा वापर करावा. पुनर्वापर करता येणारे प्लास्टिक जे अधिकृतरित्या शासनाच्या मान्यतेनं पर्यावरणपूरक प्राधान्य असलेले घटक वापरावे. कोल्हापूर चेंबरचे अध्यक्ष संजय शेट्टे साहेब, पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड साहेब यांनीही मार्गदर्शन केलं. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय व कोल्हापूर महानगरपालिका यांच्या पुढाकारानं चालवलेल्या 100 दिवसात प्लास्टिक दूर करणार आमचं कोल्हापूर व प्लास्टिक बंदी मोहीम अंतर्गत प्लास्टिक बंदीबाबत जनजागृती करण्यात येत आहे. शहरात उघड्यावर पडणारा प्लास्टिक कचरा जास्त प्रमाणात कचऱ्यामध्ये गटारी, नाल्यांमध्ये अडून येतो, ज्यामध्ये नाले, गटर चोकअप होतात. तसेच इतरही मार्गाने म्हणजेच नागरिकांकडून रस्त्यावर अथवा उघड्यावर टाकण्यात येणारा कचरा, यामध्ये प्लास्टिक बॉटल्स, खाऊचे रॅपर्स व इतर गोष्टी या पर्यावरणास घातक आहेत की जे वाऱ्याच्या प्रवाहाने जाऊन नाले, गटारामध्ये जाऊन चोकअप होतात. याचा परिणाम हा पर्यावरणावर होतो. त्यामुळे प्लास्टिक बंदी हा उपक्रम कोल्हापुरात राबवला पाहिजे असं सांगितलं. यावेळी कोल्हापूर चेंबरचे उपाध्यक्ष राजू पाटील, भरत ओसवाल, मानद सचिव अजित कोठारी, वैभव सावर्डेकर, खजिनदार विज्ञानंद मुंढे, संचालक संपत पाटील, अनिल धडाम, अविनाश नासीपुडे, राहुल नष्टे, विनोद वाधवा, सिटी कॉर्डिनेटर मेघराज चडचणकर, विभागीय आरोग्य निरीक्षक नंदकुमार पाटील व आरोग्य निरीक्षक शुभांगी पवार, शर्वरी कांबळे, अनिकेत सूर्यवंशी, मसूरकर मॅडम, गीता लखन मॅडम, स्वच्छता दूत व प्लास्टिक विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.